हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
शांती
जय ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
समचरण सरोज सांद्र लीलाबुधाम जगन विहित पाणी मंडनम मंडनानम तरुण तुलसीमाला अंदरम कंजनेत्रम सदैव धवलहासम विठ्ठलम चिंतयामी. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थम पदांबोज तेजम दुरिक्ते प्रदेशम विधिदांद्रिदेवै सदा स्तूयमानम समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम. श्री गुरुने आम्हा दिला हा ज्ञानाचा वसा, आम्ही चालवू तयांचा पुढे वारसा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी. आता आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसव पाऊले श्री गुरूंचे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगे सेवेला घेतलेली ओवी ग्रंथराज ज्ञानेश्वरी मधील 15व्या अध्यायातली पहिलीच ओवी आहे. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी परिहार्थे नमो देत असतं. आज आपण या पुण्यपवित्र दिना निमित्ताने आज व्यासपूजा केलेली आहे आणि व्यासपूजेच्या निमित्ताने उतराई म्हणून मी चार शब्द सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा या ओवीतून माऊलीला काय सांगायचंय? आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसव पाऊले श्री गुरूंचे. या ओवीचा अर्थ असा आहे, माऊली म्हणतात माझ्या हृदयामध्ये मी असा सुंदर असा चौरंग तयार केलेला आहे आणि त्या चौरंगावर माझ्या गुरुचे मी पाऊल विराजमान करणार आहे, केले आहे. आणि गुरुविषयी माऊलींनी खूप काही सांगितलेलं आहे. आपण थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करू, आता वेळ पण खूप झालेला आहे. तेव्हा ही व्यासपूजा आहे ना, ही त्रेतायुगापासून चालत आलेली आहे. भगवान श्रीकृष्ण संदीपानी ऋषीच्या आश्रमात गेले, त्यांनी गुरु केले, विद्यार्जन केले. प्रभू रामचंद्र वशिष्ठांच्या आश्रमात गेले, त्यांनी तिथं ज्ञानार्जन केलं, गुरुची सेवा केली, पाद्यपूजा केली. हे त्रेतायुगापासून चालत आलेलं आहे. प्रत्येक जीवानी मरायच्या आधी गुरु करावाच. आता या मुलींचं कौतुक करावं तेवढं थोडे. या वयात त्यांना अनुग्रह घेण्याची आणि गुरु करण्याची इच्छा निर्माण झाली. म्हणून प्रत्येक जीवानी आपल्या जीवनाचं सार्थक करायचं असेल, मरणाआधी सावध व्हावे, आपले स्वहित साधून घ्यावे, जन्म घालू नये वाया आणि दिव्य म्हणावी तीच काया. त्याप्रमाणे आपलं जीवन जर म्हणजे साध्य सफल करायचं असेल तर सद्गुरू खूप महत्वाचे आहेत. आता आपण काय जर तुम्ही मला गुरु माना, मी तुम्हाला गुरु मानलो, पण आपले जे आद्य गुरु आहेत ते भगवान शंकरापासून परंपरा चालत आलेली आहे. आणि आपले हे ज्ञानोबा, तुकोबा, नाथमाऊली, निवृत्ती दादा हे असे हे आपले गुरु आहेत. पण हे आपण तिथपर्यंत पोहोचत नाही, म्हणून हे छोटे मोठे छोटे मोठे पॉईंट आपण तयार केलेले आहेत. तेव्हा गुरु शिवाय आपल्याला पर्यायच नाही. तुम्हाला देवापर्यंत जायचंय ना तर गुरुशिवाय जाऊ शकत नाही. आणि जरी समजा तुम्ही देवापर्यंत गेला, देव जरी तुम्हाला भेटला तरी देव ओळखता आला पाहिजे. देव ओळखता येण्याकरता संतांची खूप गरज आहे. आता गुरु केल्याच्या नंतर काय फायदे आहेत आणि गुरु न करता काय तोटे आहेत, आपण हे थोडक्यात पाहणार आहे. नामदेव महाराजांना देव भेटले, देव कळाले का? 24 तास नामदेव महाराज देवाच्या संगतीत होते, खात बरोबर होते, पीत बरोबर होते, गप्पा गोष्टी करत होते, पण त्यांना देव भेटला पण कळाला नाही. सगळे सांगत होते नामदेव महाराजांना गुरु कर, अनुग्रह घे, पण त्यांना एक अहंकार झालेला होता, मीच देवाचा लाडका आहे आणि देव माझ्याच बरोबर आहे. बऱ्याच वेळेला अनेक संतांनी प्रयत्न केले नामदेव महाराजांना गुरु कर म्हणून. एक वेळेला तर संतांची मांदियाळी गोळा झालेली आणि मुक्ताबाई बोलते गोरोबा काकाला, काका इथं मडके कोणचे कच्चे आहेत पक्के आहेत पहा. आणि गोरोबा काका ते थोपटणं आणून नामदेव महाराजांच्या डोक्यात मारला, तेवढ्यात ते ओरडले. त्यावेळेला मुक्ताबाईंनी काय बोलावं, नामा कच्चा रे कच्चा नाही गुरु का बच्चा. त्या गोष्टीचा नामदेव महाराजांना एवढा राग आला आणि नामदेव महाराज पांडुरंगाकडे गेले आणि बोलले, मला सगळे चिडवतात, मुक्ताई मला म्हणे का नामा कच्चा रे कच्चा, मी कच्चा आहे का देवा? आणि नाही गुरु का बच्चा, मला गुरुची गरज नाही, मी तुमच्या एवढा सानिध्यात असताना मला गुरुची काय गरज आहे? भगवंतांनी खूप समजावलं का नामा तुला गुरुची गरज आहे, तू जरी माझ्या 24 तास सानिध्यात असलास ना त्याचा फायदा नाही, माझ्या आत्मरूपाचं दर्शन तुला कधीच होणार नाही आणि मला तू कधीच ओळखू शकणार नाहीस. मी तुला जरी भेटलो आहे ना तरी पण तुला मी कळणार नाही. त्यावेळेला नामदेव महाराज पैज लावतात. नामदेव महाराज म्हणतात, नाही देवा, मी तुम्हाला कधीही कुठल्या वेळेला कुठल्याही ठिकाणी कुठल्याही रूपात मी ओळखू शकतो. भगवंत बोलले नक्की का? म्हणे हो नक्की. मग भगवंतांनी नामदेव महाराजची परीक्षा पाहायचं ठरवलं. सावता महाराजांना बोलून घेतलं आणि सावता महाराजांना सांगितलं का आता नामदेवाची थोडी उतरणं गरजेचं आहे.
आणि मग नामदेव महाराजांना सांगितलं, सावता महाराजांना तुम्ही काय करा, विष्णुपदाला जा, ते जाऊन थांबा, मी पाठीमागून येतो, आपण तिथं निवांत बसू, बोलू, गप्पा मारू आणि तुम्ही जा म्हणे पुढे, मी पाठीमागून येतो. सावता महाराज आणि नामदेव महाराज विष्णुपदाच्या तिथे जाऊन बसले. भगवंतांनी काय करावं, पांडुरंग परमात्म्याने मलंगाचं रूप धारण केलं आणि गेले तिथं. तिथं गेल्याच्या नंतर काखेत झोळी, बरोबर कुत्री आणि हातामध्ये कटोरा या पोझिशनमध्ये तिथं गेले. गेल्याच्या नंतर नामदेव महाराजांनी पाहिलं, नामदेव महाराजांनी सावता बाबांनी ओळखलं का हा म्हणजे पांडुरंग परमात्मा हे रूप घेऊन आलेले आहेत म्हणून. आणि नामदेव महाराज बोलते, अरे बाबा तुला इथं काय खायला मिळणार आहे, इथं कोण तुला भीक वाढणार आहे, तू गावात जा म्हणे भाकरी मागायला. तेव्हा पांडुरंग परमात्मा मलंगाच्या वेशात आलेले. ते बोलले का नाही म्हणे, मी भाकरी मागून आणल्या आता, फक्त इथं पाणी पाहिलं ना म्हणून मी जेवायला इथं आलेलो आहे. आणि त्यांनी काय केलं, ते शेळे तुकडे ताटामध्ये टाकले आणि कुत्रीचं दूध काढलं आणि सावता महाराजांना बोलले, सावता बाबा या म्हणे माझ्याबरोबर जेवायला. ते लगेच उठले पटकन आणि त्यांनी ओळखलं होतं पांडुरंग परमात्मा आहे, हे काय मलंग नाही आहे म्हणून. आणि ते बसले तिथे जाऊन. नामदेव महाराजांना ज्या वेळेला सावता महाराजांनी आवाज दिला, या म्हणे नामा आपण जेवू यांच्याबरोबर, त्यांना एवढी किळस आली. जसं एकनाथ महाराजांची परीक्षा पाहण्याकरता जनार्दन स्वामी आणि दत्तात्रय भगवंत आले होते. आणि नामदेव महाराज बोलते, सावता बाबा मी आता जाऊन सांगतो देवाला, सगळ्या लोकांना सांगतो का सावता महाराज एका मलंगाच्या ताटात बसून जेवले. का जेवले ते? त्यांनी देवाला ओळखलं होतं. आणि मग नंतर भगवंत जाऊन त्यांच्या त्यांच्या जागेवर विराजमान झाले आणि ते पुन्हा गेले तिथं. गेल्याच्या नंतर नामदेव महाराज म्हणे, काय म्हणे देवा खोटं बोलताय, मला आम्हाला म्हणे का मी विष्णुपदाला येतो, आपण तिथं गप्पा गोष्टी करू, संवाद साधू म्हणे, आणि तुम्ही आलाच नाही. त्यावेळेला भगवंत बोलले, नामदेवा पहिली परीक्षा फेल गेलास तू, तो मलंग कोण होता? मी होतो म्हणे, तुला मी सांगतोय वारंवार, तुम्हाला ओळखू शकणार नाहीस. त्यावेळेला नामदेव महाराज म्हणे, नाही म्हणे, आता दुसऱ्या वेळेस आता नक्की ओळखल म्हणे मी. आता ओळखल म्हटल्याच्या नंतर पुन्हा भगवंतांनी पठाणाचं रूप घेतलं. पठाणाचं रूप घेतलं, ढाल, तलवार, घोडे, सैन्य, आणि हे तिथं जाऊन बसलेले विष्णुपदाला. आणि तो पठाण बोलायचा, पकडो नामाको पकडो, मारो काटो, असं म्हणत तिकडून ते सैन्य आणि घोडे ते तिथं येऊन पोहोचले. तिथं आल्याच्या नंतर नामदेव महाराज जीव वाचवण्याच्या याच्यामध्ये पळत सुटले. सावता बाबा पळा लवकर, हे लोक आपल्याला मारतेन कापतेन.
त्यावेळेला सावता बाबा बोलले, नाही मी पळू नाही शकत म्हणे, तुम्ही पळा. आणि पळत पळत येऊन पांडुरंगाच्या याच्यावर डोकं ठेवलं आणि बोलले, पांडुरंगा काय म्हणे तुम्ही प्रत्येक वेळेला मला फसवता, विष्णुपदाला जा मी मागून येतो आणि तिथं तिसरंच कोणीतरी आले, ते नुसतं ढालन तलवारन कापू का मारू का असं म्हणत होते, मी माझा जीव तर वाचवला म्हणे, पण आता सावता बाबाचं काही खरं नाही. त्यावेळेला भगवंत बोलले, झालं आता दुसरी पण परीक्षा तू नापास झालास, तू आता तरी सावध हो. त्यावेळेला नामदेव महाराज बोलतात, भगवंत आता एकच चान्स, आता तुम्ही दोघं या, ज्या वेळेला तुम्ही दोघं येताना त्यावेळेला मी तुम्हाला 100% ओळखेन, एवढी संधी मला द्या. ठीक आहे, भगवंत बोलले ठीक आहे, एवढी संधी पाहिजे ना तुला, चालतंय म्हणे. आणि मग तिसऱ्या परीक्षेच्या वेळेला भगवंतानी कैकाड्याचं रूप घेतलं. कैकाड्याचं रूप घेतलं, रुक्मिणी माता आणि पांडुरंग परमात्मा चंद्रभागेत जाऊन थांबले. बरोबर गाढव, कुत्रं, डुक्कर, कोंबडे असं घेऊन तिथं गेले. एक मोठी हांडी भगवंतानी रुक्मिणी मातेने चूल पेटवली. भगवंत सांगतायत आता चूल पेटली ना, हांडी मान त्याच्यावर, पाणीवर ओतलं, आता ह्याच्यात काय टाकू, कोंबडं कापून टाक म्हणे, मला खूप भूक लागली आहे, लवकर लवकर तयार कर आणि हांडी भरण तेव्हाच मला सांग. कोंबडं टाकलं, भरली का हांडी? नाही. आता काय टाकू म्हणे, कुत्रं काप. कुत्रं कापलं, त्या हांडीत टाकलं, नाही भरली हांडी, काय टाकू, डुक्कर टाक. डुक्कर टाकले आणि नामदेव महाराज बाजूलाच बसलेले होते. डुक्कर टाकलं, हांडी भरली नाही. काय टाकू, गाढव टाक. गाढव कापलं, पुन्हा हंडीत टाकलं, गाढव टाकलं तरी हंडी भरत नाही. रुक्मिणी माता विचारतात आता काय टाकू, हंडी भरली नाही. त्यावेळेला हे कैकाडीच्या रूपात आलेले पांडुरंग परमात्मा बोलते, तो बाजूला मुलगा बसलेला आहे ना, तो टाक, त्याच्याशिवाय हंडी भरणार नाही. असं ज्या वेळेला नामदेव महाराजांनी ऐकलं त्यावेळेला तो जीव मुठीत धरून पांडुरंग परमात्म्याकडे पळत येतं आणि पांडुरंग परमात्मा कैकाड्याच्या रूपातले त्याच्या मागं पळत आहेत, धाव धाव धावतायत ते. आणि हे जाऊन बोलले, भगवंता मला वाचव, आता माझी काही बरी गत नाही, माझ्या मागं तो कैकाडी लागलाय आणि मला कापून हंडीत टाकणार आहे, मला खाणार आहे, आता काय करायचं? पांडुरंग परमात्मा बोलले, आता तुझ्या परीक्षा पाहणं मला शक्य नाही, तुला मी अजूनही सांगतो, आता तरी शहाणा हो आणि गुरुला शरण जा, अनुग्रह घे, तुला अनुग्रह मिळाल्याशिवाय तुम्हाला कधीच ओळखू शकणार नाहीस. 3 परीक्षा झाल्या, एकाही परीक्षेत तू पास झाला नाही. आणि त्यावेळेला नामदेव महाराजांचा नाविलाज झाला आणि पांडुरंग परमात्म्याने नामदेव महाराजांना औंढा नागनाथला विसोबा खेचराकडे पाठवलं. ज्या वेळेला शुकदेवाला जनक राजाकडे पाठवलं होतं गुरु करण्याकरता. त्यावेळेला जनक राजाला सुखदेवांना म्हणे मला काय म्हणे अशा ठिकाणी पाठवले म्हणे जिथं म्हणजे ते राजा आहे, तो राजा ऐश्वर्यामध्ये जगतोय आणि तो मला काय अनुग्रह देणार आहे, मला काय उपदेश करणार आहे. सहजासहजी कोणी कोणाला ओळखू येत नाही. सद्गुरू ओळखणं आणि देवापर्यंत जाणं ही तर म्हणजे एक तर साधना किंवा पूर्वजन्मीचं पुण्य तरच ते लागतं. ज्या वेळेला नामदेव महाराज औंढा नागनाथला गेले त्यावेळेला विसोबा खेचर असे पिंडीवर पाय देऊन झोपली होती. नामदेव महाराजांच्या मनात शंका आली, चुकीच्या जागेवर आलो आपण, आता ही मला काय अनुग्रह देणार आहे, मला काय उपदेश करणार आहे. देवाच्या मस्तकावर पाय टाकून जो माणूस झोपतोय तो कोणचा मोठा साधू संन्यासी आणि कोण अनुग्रह देण्याच्या मापात आहे. यांच्या मनात जे चाललेलं ते विसोबा खेचराने ओळखलं आणि सांगितलं म्हणे बाळा मी खूप थकलोय, मला माझे पायसुद्धा उचलणे इतकी माझ्यामध्ये ताकद नाही, तर मग माझे पाय उचलून बाजूला ठेव. ज्या वेळेला नामदेव महाराजांनी पाय उचलले, आता दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे तोपर्यंत खालीहून पिंड, तिसऱ्या ठिकाणी ठेवायचे तिथं खालीहून पिंड, असं बऱ्याच ठिकाणी ज्या वेळेला खालीहून पिंड दिसायला लागली तेव्हा नामदेव महाराजांनी ओळखलं हे काय सामान्य नाही, तर आपल्या मनातली शंका होती ती चुकीची होती. आणि त्यांनी नतमस्तक झाले विसोबा खेचरावर आणि त्यांनी त्यांना अनुग्रह दिला. ज्या वेळेला अनुग्रह घेऊन आले, द्वादशीच्या दिवशी एकादशीला अनुग्रह घेतला आणि द्वादशीला पारणं सोडायचं म्हणून नामदेव महाराज चंद्रभागेमध्ये चूल पेटवली आणि स्वयंपाक करत होते. स्वयंपाक करत होते, भगवंतानी कुत्र्याचं रूप घेतलं आणि त्यांच्या त्या रोट्या ज्या होत्या त्या रोट्या घेऊन ते कुत्रं पळायला लागल्या. त्यावेळेला नामदेव महाराजांनी तुपाची वाटी हातात घेतली, हाती घेऊन तुपाची वाटी, नामा लागे स्वानापाठी, देवा कोरड्या रोट्या खाऊ नको, हे तूप लावून देतो म्हणून नामदेव महाराज मागे पळत होते. तेव्हा हसोनी स्वान बोले नामा तू कैसे ओळखले, हसोनी स्वान बोले नामा तू कैसे ओळखले, येरू म्हणे मज खेचरे उपदेशिले. त्यावेळेला नामदेव महाराज काय म्हणते, तर आता मला सद्गुरू भेटलेत म्हणून तुम्ही स्वानाच्या रूपात आलात म्हणून मी तुम्हाला ओळखू शकलो, माझी चूक मी कबूल केली. म्हणून सद्गुरू केल्याशिवाय या जीवाला कुठलाच म्हणजे मार्ग नाही. सद्गुरू हे एक वाघिणीचं दूध आहे. जसं वाघिणीचं दूध ठेवण्याकरता सोन्याचं भांडं लागतं, तसं गुरु कसा बी असू द्या, आंधळा असू द्या, अज्ञान असू द्या, कसा बी असू द्या, पण तो गुरु का म्हटलेले? तुम्ही त्याचं काहीच पाहू नका, त्याची जात पाहू नका, त्याचं ज्ञान पाहू नका, पण तुमची श्रद्धा आहे ना, गुरुवरची श्रद्धा, देवावरची श्रद्धा, ही म्हणजे अप्रतिम एकनिष्ठ भाव पाहिजे. कोणावर बी असू द्या, साधं मैत्रिणीवर सुद्धा एकनिष्ठ प्रेम करता आलं पाहिजे. आणि मग नामदेव महाराजांनी देवाला ओळखलं. आता काय करायचं, तसं ज्याप्रमाणे वाघिणीचं दूध ठेवण्याकरता चांदीचं भांडं स्ट्रॉंग लागतं, तसं सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आपल्या हृदयात ठेवण्याकरता आपलं हृदयसुद्धा तेवढं पवित्र असलं पाहिजे, तेवढी आपली साधना करण्याची आपली तयारी असली पाहिजे. आणि म्हणून सद्गुरू काय आहे? सद्गुरू आपल्याला अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेतात. सद्गुरू एक पायाळू असतात. सद्गुरूला उपमास नाही कुठली. जसं पायाळूला पाणी समजतं तसं सद्गुरूला भगवंताचा रस्ता सापडतो आणि ते आपल्याला सोप्या भाषेत समजून सांगतात आणि भगवान परमात्म्यापर्यंत आपल्याला घेऊन जातात. गुरु केल्याचे फायदे. आता हे नामदेव महाराज जोपर्यंत गुरु केलं नव्हता तोपर्यंत किती भरकटले, कुठल्याही रूपामध्ये देवाला ओळखलं नाही. आणि गुरुवर एकनिष्ठ भाव असल्याच्या नंतर काय होऊ शकत नाही. त्याचा आपण थोडक्यात एक दृष्टांत पाहूया. एक आबा नावाचा मुलगा 20-22 वर्षाचा निव्वळ वेडा होता. तो एवढा वेडा होता, सगळं गाव त्याला कंटाळलं होतं आणि घरातल्याला तर नको नकोच झालं होतं, त्याला सांभाळणंच अवघड होतं. त्यावेळेला काय केलं घरच्या लोकांनी, गावातले लोक सारखे म्हणायचे याला कुठंतरी नेऊन सोडा, कुठंतरी नेऊन सोडा. गावातल्या लोकांना पण त्याचा त्रास होतोय. आता घरातल्याला तर किती होत असेल. शेवट घरच्या लोकांनी निर्णय घेतला का आता ह्याला कुठंतरी एखाद्या देवस्थानावर म्हणा नाही तर कुठंतरी नेऊन सोडून द्यायचं आणि आपण गुपचूप निघून यायचं. मग त्यांनी काय केलं, त्याला म्हणे का चला आपल्याला देवदर्शनाला जायचे, आणि ते सज्जनगडाच्या दिशेने निघले. सज्जनगडाचं जसं डोंगर चढायला लागले त्यावेळेला त्या आईवडिलांनी काय सांगावं त्याला, त्या आबाला म्हणे तू आता काय कर, श्रीराम जय राम जय जय रामचा जप कर आणि मागं वळून पाहू नको म्हणे. तू मागं वळून पाहिलं तुला देव भेटणार नाही. तू सरळ ज्या वेळेला जाशील ना म्हणे त्यावेळेला तुला देव भेटल, आणि वर जाईपर्यंत श्रीराम जय राम जय जय रामचा जप कर. तो तसाच पुढे गेला आणि मागची मागं हे आई वडील त्याला सोडून निघून गेले. आता त्याचे हावभावच वेडा म्हटल्याच्या नंतर हावभाव कसे असतील. आणि तो सज्जनगडावर जाऊन पोहोचला. जाऊन पोहोचल्यानंतर त्याच्या लोकांनी पाहिलं आणि सगळे लागले ओरडायला, वेडा आला, वेडा आला, वेडा आला. आणि मग रामदास स्वामीला समजलं काय करला चाललाय. त्यातल्या एकाला बोलून घेतलं, म्हणे काय चाललाय गोंधळ? नाही म्हणे समर्थ आपल्या गडावर एक वेडा आलाय म्हणे, त्याला घेऊन या म्हणे इकडं. घेऊन गेलं तिथं आणि त्याला नाव विचारलं, त्याला नाव सांगता येईना, गाव सांगता येईना. आणि मग रामदास स्वामींजवळ बसून घेतलं आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवला. हात ठेविला मस्तकी, प्रसाद देऊन केले सुखी. संत कसे असतात, सगळे लोक वेडं वेडं म्हणत होते, पण समर्थांनी जवळ बसवलं, हात मस्तकावर ठेवला आणि त्याला विचारलं, तू कुठून आला, तुला कधी जायचंय, तू कधी जाणार आहे? बाकीच्या एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, पण कधी जायचंय विचारल्याच्या नंतर त्यांनी त्या समर्थाच्या डोक्यावर पायावर डोकं ठेवलं आणि मला आता जायचंच नाही म्हणे.
मला आता जायचंच नाही. मग समर्थाने सांगितलं की ठीक आहे, राहा म्हणे तू इथं, तो जप कर, जे दिसन ते काम कर, सेवा कर. आणि त्याचं ते वेडेपणा निघून गेला साधारणपणे. आणि मग ते सारखं समर्थाची सेवा करायचे, राम लक्ष्मण सीता हनुमंताची पूजा करायची, हे त्याच्याकडे काम लावलं. बरेच दिवस त्यांनी ते काम केलं. आणि काम केल्याच्या नंतर एक वेळेस असंच रामदास स्वामी बोलले, आबा म्हणे मी काशी यात्रेला चाललोय आणि आता फक्त गडावर तू एकटा राहणार आहेस म्हणे, सगळे शिष्यगण घेऊन मी काशीला जाणार आहे. आणि तू काय करायचं म्हणे, ह्या मूर्तीची रोज पूजा करतोस ना, ह्या मूर्तीला रोज नैवेद्य करायचा, स्वतः स्वयंपाक करायचा, नैवेद्य करायचा आणि देवाला नैवेद्य दाखवायचा. जसं नामदेव महाराजांना पाठवलं नैवेद्य दाखवायला, नामदेव महाराजांनी खाऊच घातलं देवाला. या न्यायाने मग समर्थन ते गेले काशी यात्रेला निघून. हा काय करायचा, रोज नित्यनेमाने स्नान संध्या, भगवंताची पूजा पाठ करायचा आणि स्वयंपाक करायचा. स्वयंपाक केला पहिल्या दिवशी 4 ताटं भरले आणि 4 ताटं भरून मूर्तीच्या पुढे नेऊन ठेवले आणि सांगितलं म्हणे, हे पा म्हणे भगवंता, तुम्हाला जेवावं लागेल, तुम्ही जर हे खाल्लं नाही, ताटं जर रिकामे केले नाही तर मी माझा इथंच प्राण देईन, मी इथंच माझी जीवनयात्रा संपेल. भगवंताला दरदरून घाम फुटला, आता काय करायचं. शेवट बऱ्याच वेळा हे चाललं आणि शेवट प्रभू रामचंद्रांनी मूर्तीतून बाहेर येऊन ते ताट संपवलं, जेवण केलं. असं हनुमंतांनी केलं, लक्ष्मण.